दादा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अहो तुम्हाला दादा फोन सकाळपासून करायला, अर्जंट काम आहे हो.
बोल ना बेटा.
अहो इथं मेडिकल आहे, नांदेडला आलतो केअर हॉस्पिटलला, मित्राचा फोन, मुलगा मेला छोटा, हे बिल गेलं दोन लाख रुपये, पंचवीस बारा हजार रुपयासाठी पेशंट देण्यात ती बॉडी एकराची.
हम्म. हम्म.
ठीक आहे, धंदा आहे काय आहे मेडिकल मध्ये?
हम्म, हम्म, हम्म.
एम एल बोला हो, मेडिकल वर कोणाचं आहे? एम एल बांगर साहेब बोला.
अ, जय महाराज दादा.
जय महाराज, मदत करा ना बाबा.
दादा ऐका ना, मी त्यांना वरचं हॉस्पिटल, एक मिनिट सर, मी बोलायलो ना बांगर सरांना, दोन मिनिट सर तुम्हाला बोल द्या.
हा.
मेडिकलचं आहे ना सर? हॅलो.
हा.
एक लाख रुपये झालं दादा, त्यांना आता पण उधारीच दिलो मी ते ते याच्यासाठी बारा हजारासाठी त्यांना देऊन टाका म्हणालो. वर हॉस्पिटलचं काय नाही घेतलं दादा त्यांचं.
त्या पेशंट वापस घेऊन जा मला द्यायला, रु- रुपया द्यायची गरज नाही. लाख रुपये झाले, बारा लाख, बारा हजारासाठी तुम्ही पेशंट सोडत ना का रे?
दादा ऐकून घ्या ना तुम्ही, आम्ही काम करतो मेडिकल मध्ये काम करतो आम्ही.
चाल त्या ए वैभव, चाल पेशंट घेऊन या. एक लाख रुपये तुमचं बिल झालं आणि तुम्ही दहा हजार रुपयासाठी पेशंट सोडत ना? हा, तुम्हाला माहिती आहे का त्या मेडिकलवर किती कमाई राहतील, काय राहती तर?
दादा आम्ही म्हणत नाही हो तसं. दादा ते माहित ऐका ना दादा, ते आमच्या
अरे त्या मालकाला सांग आमदार साहेबाचा फोन आलाय म्हणा. आणि बार लेकरू वारलंय ते, आणि तुम्ही बारा हजारासाठी अं, जर ते प- लेकरू सोडत नसाल, अरे कुठं भरसाल? आळ्या पडतील ना रे. हो मला ते पेशंट सोडून दे. एक रुपया घ्यायची का? एक रुपया देऊ नको रे.
एक रुपया देत नाही दादा, याचे नाही नखरे झाले त्याचे, लुटमार झाली सगळी.
काही काही एक रुपया द्यायची गरज नाही.
अहो तर गरीब घरचं आहे, रोजानं चालते आणि त्याला तुम्ही यायला असं सत्व येत आणि त्याचा पोरगं मेलं दादा येना.
मग अरे कमीत कमी शरम ठेवा. लेकरू मेलं ते, एक लाख रुपयाचं बिल झालं आणि बारा हजार रुपयासाठी तुम्ही पेशंट वारलेला तुम्ही चार घंट्यापासून तुम्ही सोडत नाही तुम्ही ते डेड बॉडी.
एवढं लुटमार असते का रे? गरीब आहे पोरगं, रोजानं थोडी करणार. दोन दोन तास झाले, दोन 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 तास झाले डेड बॉडी देणं झाले ते बारा हजारासाठी.
आम्ही तर त्याच्यामध्ये हे काय?
हा, शरम आहे का नाही तुम्हाला?
त्याला बोला नाही ते मग सरळ करावं लागेल नीट.
चाल ते पेशंट घेऊन चला रे, काय व्हायचं तर होऊ द्या.
चालते चालते.